आता आमच्या इकडे सुद्धा पावसाला सुरुवात झाली असं म्हणावं लागेल. नमस्कार मित्रांनो, मी किरण. तर हा आहे उमरखेडचा घाट आणि यश काही कामानिमित्त उमरखेडला गेला होता, त्याच्यामुळे त्याने येताना व्हिडिओ केला होता. तर छान असा हिरवागार आता उमरखेडचा घाट झालाय. उन्हाळ्यामध्ये नाही तर सगळं दुष्काळ पडल्यासारखं होतं, कारण का सागवानाची झाडं आहेत या घाटामध्ये आणि सागवानाला उन्हाळ्यामध्ये एकही पान राहत नाही. संध्याकाळची वेळ होती, त्याच्यामुळे जनावरं जी आहेत ती आपापल्या घरी चालली होती. आमच्या भागामध्ये ना जनावरं राखण्यासाठी म्हणजे जनावरं चारायला नेण्यासाठी गुराखी असतो आणि त्या जनावरांची जी मालक आहेत तो सकाळी गुराखी येऊन आवाज देतो गावामध्ये की गाई सोडावो, आणि तेव्हा ती मालक जे आहेत त्या गायींना सोडून येतात आणि त्याच्यानंतर तो गुराखी दिवसभर त्या जनावरांना चारण्यासाठी नेत असतो.
त्या गुराख्याला ना महिन्यासाठी काही पैसे ठरवून दिलेले असतात, त्याच्यामुळे तो असे सर्व जनावरं एकत्र मिळून जंगलामध्ये चारायला नेतो आणि संध्याकाळच्या वेळेला जी जनावरं आहेत ती आपापल्या घरी जात असतात. तर यश आता उमरखेडला गेला होता आणि गवळावरती आमच्या इथे खूप छान असे फ्रेश मासे भेटतात. तर आज आम्ही काही मासे आणले नव्हते, पण तिथे छोटे छोटे झिंगे होते, तर तो ते झिंगे घेऊन आला होता. तर अशा प्रकारे हे छोट्या साईज मधले झिंगे आणले होते. ह्याच्यापेक्षा सुद्धा एक छोटी साईज असते, पण ही मीडियम साईज आहे. तर ही झिंगे आणले होते. आता या झिंग्यांना स्वच्छ करून घ्यायचं, स्वच्छ पाण्यामध्ये धुवायचं आणि त्याच्यानंतर मी आज झिंग्यांची भाजी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा.
जेव्हा झिंगे स्वच्छ करत होतो तेव्हा त्याच्यामध्ये हा मासा होता. तर याला आमच्या इकडे मुर्रा मासा म्हणतात आणि तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळे झिंगे जे आहेत ते स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर 2 चमचे तेल घातलं. तेल सुद्धा छान गरम झालं की त्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. जाडसर असा लसूण वाटून घेतला होता आणि तो घालून छान असा तांबूस कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घातलेले आहेत हे झिंगे. तर याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आणि बघा परतत असतानाच याचा जो कलर आहे ना तो लगेच चेंज होताना आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये आता नंतर मसाले घातले, तर हळद घातली, मग यामध्ये लाल तिखट घातलं, काळा मसाला घातला आणि सर्वात शेवटी घातलेला आहे मीठ. तर मीठ घालून याला छान असं परतून घ्यायचं तेलावरती. हे मसाले जे घातले ते त्या छान झिंग्यांना लागायला पाहिजेत. आणि हे झिंगे परतत होते तोपर्यंत मी बाहेर गेले होते आणि आमच्या इथे ना पारिजातकाचं झाड आहे, तर संध्याकाळच्या 4-5 वाजता याला फुलं जी आहेत ती उमलायला सुरुवात होती. संध्याकाळी छान टवटवीत फुलं उमलतात आणि सकाळच्या वेळेला ती आपोआप गळून पडतात. तर छान फुलांचा वास येत होता. त्याच्यानंतर घरात आले तर छान असे झिंगे जे आहेत ते फ्राय झाले होते आणि आम्ही या पद्धतीने झिंग्यांची भाजी करतो. तुम्ही कशा पद्धतीने झिंग्यांची भाजी करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.